मित्र हो, नमस्कार. गेल्या काही दिवसापासून मी आपल्या साऱ्यांचं लक्ष एका गोष्टीकडे वेधत होतो. काहींना त्याच्यामध्ये आश्चर्य वाटलं असेल, काहींना ते पटलं नसेल, काहींना अजून काहीतरी वाटलं असेल. जे काय वाटायचं ते वाटलं असेल, पण आता मी जे सांगत होतो ते वस्तुस्थितीमध्ये रूपांतर होण्याची शक्यता तयार झाली आहे. मी सांगत होतो की लवकरच भारताला हिंदू राष्ट्र म्हणून घोषित केलं जाणार आहे. ते चोवीसलाच केलं जाणार होतं, पण त्याच्यामध्ये अडचणी आल्या. भाजपाला संसदेमध्ये जे काय थम्पिंग मेजॉरिटी मिळायला पाहिजे होती ती मिळालेली नाही आहे. म्हणून काही हिंदू राष्ट्राची कल्पना राजकारणाच्या बाहेर थांबलेली नाही आहे. आता काशीमध्ये कुंभमेळा चालू आहे आणि तिथे सनातन धर्माचे सगळे शंकराचार्य, सगळे साधू महंत जमा झालेले आहेत. त्यातल्या एका पीठाच्या साधूने असं जाहीर केलेलं आहे की दोन हजार सदतीसमध्ये भारताचं हिंदू राष्ट्रामध्ये कायदेशीर रूपांतर होईल. मग या हिंदू राष्ट्रासाठी जे संविधान पाहिजे ते संविधान पण तयार झाले असं त्यांनी सांगितलं. हे पाच सातशे पानाचं संविधान आहे आणि ते बारा महिने बारा दिवस इतका काळ खर्च करून बनवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे धर्मशास्त्रज्ञ, धर्मगुरू, धर्मप्रचारक, काही शंकराचार्यांचे प्रतिनिधी वगैरे मंडळी ह्या नव्या घटना समितीमध्ये होते. त्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हिंदू राष्ट्राची राज्यघटना तयार झालेली आहे. खरं तर तिला राज्यघटना म्हणण्याऐवजी सनातन धर्माचं राज्यघटना किंवा संविधान असं म्हणता येईल आणि त्याचा उच्चार पण त्यांनी केलेला आहे. गेली दहा पंधरा वर्षे इथल्या सनातन धर्माचं मोठ्या प्रमाणात पुनर्जीवन करण्यात आलं. जे कोणी सनातन धर्मावर टीका करतील त्यांची कोंडी करण्यात आली आणि याच काळामध्ये सनातन धर्मावर आधारित संविधान लिहिण्याचं पण काम चालू होतं. या संविधानामध्ये काही गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्या स्वाभाविकच होतं. या देशामध्ये निवडणूक लढवणारा जो खासदार असेल तर त्याला खासदार म्हटलं जाणार नाही, त्याच्यासाठी वेगळं नाव काढलेलं आहे.
तो धर्मरक्षक असेल, संविधान प्रेमीच्या ऐवजी सनातन धर्मप्रेमी असेल, त्याचं शिक्षण गुरुकुलमध्ये झालं असेल. आत्ताच्या ज्या शाळा आहेत इंग्लिश मिडियम, अमुक तमुक सरकारी, ह्या सगळ्या शाळा बंद होतील आणि गुरुकुल पद्धती चालू होईल. त्याच्यातून शिकलेली ही मुलं तरुण खासदार होणार आहेत. खासदार होण्याचं वय पण आता बदललेलं आहे, ते सव्वीसवर आणण्यात आलेलं आहे आणि मतदाराचं वय बदलून ते अठरावरून सोळा आणण्यात आलेलं आहे. असं सोळा वय की ज्या सोळाव्या वर्षी अक्कलदाडा पण कुणाला आले नसतात, कुणाला मिशी पण फुटलेली नसते, कुणाला आपण प्रौढ झालो याची जाणीव पण नसते, अशी चिल्लर पार्टी मतदार होणार आहे. आपल्याला नको असलेला खासदार परत बोलवण्याची पण तरतूद आहे. दहा हजार लोकांनी सह्या करून राष्ट्रपतीला पाठवायचं. जो राष्ट्रपती धर्माचा अभ्यासक असेल, सनातन धर्माचा अभ्यासक असेल, अध्यात्माचा अभ्यासक असेल, हिंदू राष्ट्राचा अभ्यासक असेल, अशी व्यक्ती राष्ट्रपती पदावर बसणार आहे. ह्या तसं पाहायला गेला तर ता तांत्रिक गोष्टी होतील. ह्यांची कर पद्धती पण वेगळी असणार आहे. आताची कर पद्धती रद्द होणार, शेतकऱ्याला करमुक्त करणार. पण राष्ट्र चालवण्यासाठी कर लागतोच, पैसा लागतोच, तो अन्य मार्गाने मिळवला जाणार आहे. हे हिंदू राष्ट्र व्हायचं असेल तर त्याच्या रक्षणासाठी मोठ्या फौजेची पण गरज आहे. म्हणून शिक्षणात एक असा बदल केला जाणार आहे की प्रत्येक मुलाला सैनिकी शिक्षण सक्तीचं असणार आहे. त्यामुळं प्रत्येक घरामध्ये फौजच जन्माला येईल. जसं स्वित्झर्लंडमध्ये परमनंट आर्मी नाही आहे, कारण प्रत्येक माणसालाच फौजीचं शिक्षण दिलेलं असतं. आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या काळाच्या मागे जाणाऱ्या किंवा माणसाला काळाच्या मागे नेणाऱ्या, मागे मागे नेणाऱ्या अशा गोष्टी आहेत. सगळं जग विज्ञान, तंत्रज्ञान आणि ज्ञानाच्या जोरावर अंतराळात चाललेलं आहे, तर आपला सनातन धर्म आपल्या देशाला डोंगरावर, टेकडीवर, अंधारात घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात हे शक्य झालं तरचा प्रश्न आहे. तोपर्यंत आपल्या ह्या कल्पना आहेत. सर्वात महत्त्वाचा एक उल्लेख संविधानात आहे, तो म्हणजे वर्ण आणि जातीचा. आपले जे आत्ताचं संविधान आहे ते धर्मनिरपेक्ष आहेत, त्यामुळे संविधानातून तरी जाती हद्दपार करण्यात आलेल्या आहेत. वास्तवात त्या अजून अस शिल्लक असल्या, जातीच्या नावाने कुणाला त्रास होत असला तरी प्रत्यक्षात संविधानाने जाती, धर्मपरंपरा, सनातन परंपरा नाकारलेली आहे आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या धर्मानुसार जगण्याचा अधिकार दिलेला आहे.
संविधानाने धर्माची जागा नाही घेतलेली, पण हे संविधान धर्माची जागा घेणार, सनातन धर्माची जागा घेणार आहे. म्हणून जातीचा जो त्याने उल्लेख केलेला आहे तो खूप संतापजनक आहे आणि पुन्हा हे जे विद्यमान संविधान आहे त्याला खलास करणारा हा प्रयत्न आहे. त्याने असं म्हटलेलं आहे की कर्मावर आधारित वर्णव्यवस्था कायम राहील. पुढे आपल्याकडे वर्णातून जाती आलेले आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे जो माणूस जे कर्म करतो तो त्याच वर्णामध्ये राहील. म्हणजे वर्ण बदलता येईल का? जो सुतार असेल त्यांनी पिढ्यानपिढ्या सुतारच राहायचं आहे, त्याला विशिष्ट वर्णामध्ये त्याची भरती होईल. जो दोर करतो, जो चप्पल करतो, जो कपडे शिवतो, जो कपडे धुतो, जो अजून काहीतरी गावकीची कामं करतो, हे त्याचं कर्म असणार आहे आणि त्या कर्मानुसार त्याची वर्णामध्ये भरती होईल. आणि वर्णाला विशेष म्हणजे कायदेशीर मान्यता देण्याचा प्रयत्न ह्या संविधानामध्ये आहे. मी हे अतिशय थोडक्यात सांगितलं कारण त्यांची घटना पाचशे ते सातशे पानाची आहे, त्याच्या तपशिलामध्ये जात नाही. तुम्ही जर वर्णव्यवस्थेला कायदेशीर मान्यता देणार असाल तर त्याचबरोबर या देशामध्ये पुन्हा ऐंशी टक्के लोक, त्याच्यापेक्षा जास्त लोक हे वर्णव्यवस्थेने तयार केलेले, हे जातीने तयार केलेले, हे सनातन धर्माने तयार केलेले गुलाम असतील जे पूर्वी होते. जाती बदलण्याचं स्वातंत्र्य इथे कुणाला नाही आहे. धर्मांतर करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण जाती बदलू शकत नाहीत, त्या त्या पक्क्या केल्या जातील. आणि गंमत म्हणजे हे हिंदू राष्ट्र असल्यामुळं भारताच्या संवेदन संसदेला आता संसद म्हटलं जाणार म्हटलं जाणार नाही, तर ते हिंदू संसद असं म्हटलं जाईल. आणि सगळ्यात चीड आणणारं, सगळ्यात अन्यायकारक अशी असं एक त्याच्यामध्ये आहे की या देशामध्ये निवडणुकीला उभे राहण्यासाठी ख्रिस्ती, मुस्लिम आदी धर्मियांना हक्क असणार नाही. जे हिंदू आहेत किंवा हिंदूतून बाहेर पडून ज्यांनी जैन धर्म स्वीकारला, बौद्ध धर्म स्वीकारला, त्यांनाच फक्त निवडणुका लढवता येणार आहेत. याचा अर्थ आहे या हिंदू राष्ट्रामध्ये सरळ सरळ माणसाची एक विभागणी होणार आहे, एक हिंदू, एक अहिंदू, एक मोठ्या वर्णाचा, एक छोट्या वर्णाचा.
असं संविधान लागू होईल की नाही होईल हा पुन्हा चर्चेचा विषय आहे. आणि आपण सगळे लोक भारतीय संविधानाचं रक्षण किती करतो, त्याला चिकटून किती राहतो, त्याचं संवर्धन कसं करतो, आणि तेच मुक्तीचं संविधान आहे, तेच सन्मानाचं संविधान आहे, ते गुलाम मुक्ती करणार आहे, याच्यावर विश्वास ठेवून आपण तेच हातात घेऊन आणि मनात घेऊन किती फिरतो यावर हे सनातनाचं संविधान येणार की नाही हे अवलंबून आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे जे डॉक्टर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं संविधान आहे त्याच्याशी आपला काय संबंध अशा भूमिकेत जाऊ नका. ते विशिष्ट जातीचंच आहे अशा गैरसमजात राहू नका. ते कोणातरी विशिष्ट समाजातल्या माणसाने लिहिले अशा भंपक गोष्टीसुद्धा लावू नका. हे संविधान हे या देशातल्या मुक्तीचं, माणसांच्या मुक्तीचं संविधान आहे. गुलामाकडून मुक्त माणसाकडे ते नेणार आहे, कर्मकांडापासून धर्मनिरपेक्षतेकडे ते नेणार आहे आणि जाती संपवून ते स्वतंत्र भरारी घेणाऱ्या प्रतिभावंत माणसाकडे नेणार आहे. ते किती टिकवतो याच्यावरच सनातनाचं संविधान येणार, कसं येणार, त्याचं काय होणार हे अवलंबून आहे. जर ते रोखायचं असेल तर गेली पंच्याहत्तर वर्षे आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला, आपल्या माणसांना एकत्र टिकवून ठेवणारं हे संविधान आपण जपलं पाहिजे. तूर्त एवढंच. धन्यवाद.